हां, तर प्रिय विद्यार्थ्यांनो, आपण आज इंग्लिश वर्ड यामध्ये आपली शब्दसंपत्ती वाढावी त्या दृष्टिकोनातून मी फळ्यावर काही तुम्हाला अक्षरं दिलेली आहे, त्या अक्षरावरून तुम्हाला शब्द तयार करायचे आहे. तुम्ही तयार आहात? हां, चला, तुला सी दिलेला आहे, सीवरून शब्द तयार कर. वाचायचं पण आहे तो शब्द. काय झाला? C O M E come. हां, दुसरा शब्द
C
C A N can, बरोबर. चला, दुसरा कोण करते? यमवरून. चल माही. काय झालं माही? वाचून दाखव. हां, काय झालं?
Moon.
M, यमवरून मून शब्द तयार केलेला आहे. M double O N.
M A T mat.
M A T mat, दुसरा शब्द तयार केलेला आहे मॅट. हां, आता हा मुलगा केवरून शब्द तयार करत आहे.
Kite.
हां, के I T kite, बरोबर आहे.
Key.
K E Y key, key म्हणजे चाबी. हां, हाही शब्द बरोबर आहे. त्यानंतर करायचा आहे टीवरून.
T R double tree.
T R double E, बरोबर आहे का?
हो.
हां.
This.
T H I S this हा शब्द तयार केला आहे मुलींनी. टाळ्या वाजवायच्यासाठी. हां, नंतर एलवरून करायचा आहे. एलवरून एक शब्द कोणता तयार केला आहे या मुलीने?
लोया नाही, लूक.
लोक. हा, आणि दुसरा शब्द हा
Lion.
Lion. हां, चला, त्यानंतरचा आहे अक्षर ओ. ज्याला शब्द तयार करता येणार नाही तो आऊट होईल. ओन. आर. हां, बरोबर आहे. ओ डब्ल्यू एन ओन आणि आर हे शब्द तयार केलेले आहे. आता पीवरून.
P O T pot.
P O T pot.
E N.
P E T pet बरोबर आहे ना? P N pen. चला, आता सर्वांनी ते शब्द वाचायचे आहे. वाचा सीवरचा शब्द.
C O M E.
Come.
C A N can. M double O N moon. M A T mat. K I T E kite. K E Y key. T R E tree. T I N thin. L O K look. L I O N lion. O W N.
Own. O R R.
P O T.
O T pot.
P E N.
Pen. अशा प्रकारे आपण शब्द तयार करू शकतो. धन्यवाद.